हॅलो, नमस्कार, कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर हे बघा पोरांनी कसा केला पसारा. तिथे दप्तर टाकलंय, तिथं पुस्तक टाकलंय, तिथं रजई टाकली. प्लस दोन दिवस झाले मी काय केलं होतं, उशा ज्या आहेत त्यातल्या खोळी काढून घेतल्या होत्या आणि आता त्या धुतलेल्या आहेत. आणि आता कसं तरी सांगून भरून पण त्यांच्याकडूनच घेतलेल्या आहेत. आता मला त्या शिवून टाकायच्या आहेत. प्लस ह्या कपड्याच्या घ आवरते एक एक. आता आज आहे आपला शुक्रवार, तर शुक्रवारच्या दिवशी भरपूर सारे काम हे आपल्याला आवरायचे असतात. वेळ पण खूप झालेला आहे. बघू आता आपलं कधी आवरतंय तर. हॅलो, नमस्कार, कसे आहात? स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व आनंदाचा जावो. तर आज आहे शुक्रवार आणि मी येऊन बराच वेळ झालेला आहे जॉबवरती येऊन. तर आल्या आल्या काय केलेलं आहे, थोडंसं कलिंगड वगैरे खाल्लेलं आहे आणि प्रतिक्षानं वगैरे सर्व काम घरचं आवरून ठेवलेलं होतं, जे की राहिलेलं धुणं आणि भांडे जे राहिलेले होते, किचन कट्टा वगैरे सर्व आवरून ठेवलेलं होतं आणि घरसुद्धा पुसून घेतलेलं होतं. तर मी काय केलेलं आहे, वाळलेले कपडे वगैरे जे आहेत ते काढून आणलेले आहेत, त्याच्या घड्या वगैरे जे आहेत ते घालून ठेवलेले आहेत. आणि ह्या जी उशा आहेत त्या दोन दिवस झाले मी धुवून टाकल्या होत्या, तर भरून ठेवायच्या राहिल्या होत्या. तुम्ही म्हणत असाल ही कुठं पद्धत आहे आता, आजकाल कोण वापरतं अशा कपड्याच्या उशा वगैरे, पण काय करणार ना, आपलं कसं असतं, इच्छाचं बिराड पाठीवर, कधीही म्हणजे भाड्याचं घर आणि खाली करा अशी म्हणल्यासारखी गत असती. आणि कुठल्याही वस्तू आपल्याला थोड्याच नकोशा वाटतात, सुखसोयी या सगळ्यांनाच असाव्याशा वाटतात, पण काही गोष्टी ह्या मर्यादित ठेवलेल्याच बऱ्या असतात. कारण कसं आहे ना, ह्या गोष्टी आता कसं आहे, आपण जर रूम चेंज केली तर आपण हे इथंच आपण फेक फेकून देऊ शकतो किंवा जाळून टाकू शकतो. आणि प्रत्येक गोष्ट जी आहे, आता कपडेसुद्धा एक्स्ट्राचे भरपूर असतात घरामध्ये, मग काय करायचं, भरून जर घेतलं तर मग ते तेवढेच आपल्याला कामं येतात. तर त्यासाठी मी काय करत असते, त्या विकत वगैरे घेण्याच्या भानगडीत पडत नाही, आपल्या ज्या आहेत त्या कपड्याच्याच करून ठेवत असते, कधी छोट्या कधी मोठ्या.
जे आपल्या तक्क्या तकवे जे म्हणतो ना आपण त्या साईडच्या पण केलेल्या आहेत आणि ह्या पण केलेल्या आहेत. जे आम्ही नवीन पिलो कवर जे होते ते सुद्धा मी घेऊन बघितलेले आहेत, पण कॉटनचे टिकतात बऱ्यापैकी, असं नाही की बऱ्यापैकी टिकत नाही तर, पण साडीचे जेवढ्या प्रमाणामध्ये टिकतात, जाडसर साड्या भरपूर असतात, तर त्या टाईपच्या साडीमध्ये जर केले तर डिझाईन पण छान दिसते आणि टिकतात पण भरपूर प्रमाणामध्ये. तर चला ते दोन्ही कामं मी आवरून घेतलेले आहेत. आणि इथं लगे हात मी काय केलेलं आहे, कापूस निसून घेतलेला आहे. फुलाचा हार वगैरे ज्यावेळेस केलेला नसतो आणि असला तरी पण वस्त्र हे माझ्या पूजामध्ये कायमस्वरूपी जास्त प्रमाणामध्ये, कारण काय आहे ना, आपण पहिल्यापासून फुलं हे जास्त आपल्या गावाकडे पण भेटत नव्हती आणि जास्त कोणाला घरच्यांना पण आणून देण्याची सवय वगैरे नव्हती. त्यामुळे आपलं वस्त्र आणि पूजेमध्ये खारीक वाटी सुपारी ह्या पाच फळांचं जास्त प्रमाण म्हणजे हेच असायचं, तर त्यासाठी ती सवय मला लागलेली आहे. ही जी वात आहे ना ती अशा प्रकारे पिळ्याची वात करायची असे, आपण जी सात पदरी अकरा पदरी किंवा एकशे आठ पदरी जी वात म्हणतो ना आपण, ती अशा पद्धतीने करायची असते. तर चला माझ्या सहजच लक्षात आलं, माझा जरा कुंकवाचा सुद्धा हात होता, जे की आपण वस्त्राला हळद कुंकू लावलेलं होतं, तर त्यामुळे ती लाल पण होत होती आणि वळल्या व्यवस्थित जात नव्हती, कारण फॅनच्या हवामुळे ती हातातून बाजूला सरकत होता कापूस वगैरे. त्यासाठी मी मग ती पाच पदराच्या दोन वाती मी केलेल्या आहेत, बाकीच्या मात्र आपल्या अशाच वळलेल्या आहेत. तर चला प्रतिक्षानं घर वगैरे पुसून घेतलेलं होतं, तर मी काय केलेलं आहे, पूजेच्या जागी पुन्हा एकदा तेवढी जी पूजा मांडायची जागा आहे तेवढी पुसून घेतलेली आहे. सर्व घर वगैरे झाडून घेतलेलं आहे, दारसुद्धा लगे हात झाडलेला आहे आणि दरवाजा वगैरे पुसून घेतलेला आहे, उंबरठासुद्धा पुरा पुसून घेतलेला आहे. आणि नंतर दारामध्ये पण थोडंसं व्यवस्थित वाटत नव्हतं, तर मला चला आपण नाही का कुठल्याही दुकानासमोर किंवा मोठ्या दीपावलीसारख्या सणाला वगैरे आपण काय करतो, तिसरा पारच्या वेळी म्हणजे सायंकाळच्या वेळेला झाडझूड करतो, पाणी टाकतो, तर छान वाटतं ना दिवाबत्तीच्या वेळेला ज्यावेळेस आपण असं करतो. आणि खरंच मी पण एवढी झाडझूड केली, वस्त्र केले आणि कपडे वगैरे थोडेसे आवरले आणि उंबरा लेपन वगैरे जे आहे ना ते केलं. तर पूजेची तर सर्व तयारी नुसती तयारीच केली होती, बाकी तर काहीच मांडलेली नव्हती, काहीच नव्हती. तरी पण एक आपण म्हणतो ना चैतन्यमय वातावरण, ते लगेच जाणवायला लागतं बघा. पॉझिटिव्हिटी जी म्हणतो ना आपण, ती खरंच लगेच जाणवायला लागते. खरंच मला तर जाणवते बघा. काय वाटतंय ना, लगेच असं वाटतंय आता काहीतरी आपल्या इथं कार्यक्रम करायचा किंवा काहीतरी मोठी तयारी करायची, असं लगेच कळून येतं मला. तर चला असो, आपली आपली भावना असते. आणि ते काय केलेलं आहे, लगे हात मी हळदीचं लेपन वगैरे करून घेतलेलं आहे. दिवेसुद्धा म्हणजे वाती वगैरे तर करून ठेवलेले आहेतच, पण प्रतिक्षानं काय केलेलं आहे, दोन्ही कॉर्नरला आपण जिथे दिवे ठेवतो तिथे रांगोळी काढून घेतलेली आहे.
माझी जी पांढरी रांगोळी आहे ना ती संपलेली आहे, त्यामुळे तुम्हाला दारातसुद्धा आज रांगोळी दिसलेली नाही आहे, कारण दोन चार दिवसापूर्वी संपलेली आहे. आ आणायची काही लक्षात आपल्या राहिलेली नाही आहे. तर चला, कलरची होती तर तीच काढून घेतलेली आहे. तर प्रतिक्षाने इथे स्वस्तिक वगैरे काढलेलं आहे, दोन्ही साईडनं दोन फुलं वगैरे काढून घेतलेली आहेत. तुम्ही ते कुंकाचं काढलं तरीही चालतं, तुम्हाला जसं इथं डेकोरेट करावं असं वाटेल, जेवढं तुम्हाला सुशोभित आपला दरवाजा करावा असं वाटेल तेवढा करत जा. छान वाटतं दरवाजा सुशोभित केल्यावर. आणि आपला उपवास, व्रत वैकल्ये, सणवार ज्यावेळेस असेल त्यावेळेस पण छान वाटतं. एक पिवळ्या कलरवरती जरी आपण नुसत्या दारात दोन्हीकडून दोन रेषा वडल्या, आडव्या आणि उभ्या जरी वडल्या आणि नंतर पिवळ्या रंगावर छान अशी रांगोळी काढली तरीही छान वाटते आणि नुसती रांगोळी काढली तरी पण छान वाटतं. तर चला, आपल्या आपल्या आवडीनुसार सवडीनुसार जसं ज्याला घडेल तशी ते सेवा किंवा आपल्या आपल्या घरचं जे रुटीन आहे तसं प्रत्येकजण ठेवत असतो. तर चला, माझंही मी आवरून घेतलेलं आहे आणि प्रतिक्षानं सुद्धा इथलं आवरलेलं आहे. तर चला, मी पण ते होईपर्यंत व्यवस्थित आपल्या देवघराचं जे ड्रावर आहे ते स्वच्छ करून घेतलेलं आहे. जास्त नाही असं डीपली स्वच्छ नाही केलेलं, फक्त जिथे मी काय करत असते, आता माझा एक शुक्रवार गावी गेला, दुसरा शिवरात्रीत गेला आणि तिसरा जो आहे तो असाच काहीतरी अडचणीमध्येच गेला होता. पाहुणे आले होते माझ्या इथं, तर त्याच घाईमध्ये गेला होता. त्यासाठी मग आता जे आपण पूजेला वगैरे वस्त्र वगैरे घेतो ना, तर ते म्हणजे घी ठुई तसंच झालेलं होतं, तर ते व्यवस्थित असं करून घेतलं. आणि पूजा करतेवेळी जो व्हिडिओ काढला होता तिथे मोबाईल मात्र स्विच ऑफ झाला, तर कळलंच नाही. सगळी पूजा झाल्याच्यानंतर लक्षात आलं की चला मोबाईल आपला स्विच ऑफ झालेला आहे. तर असो, ती पूजा मी मांडून घेतलेली आहे व्यवस्थित. आणि ते काय केलेलं आहे, लगेच आपल्या उंबऱ्याची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे, जे की पोती वाचून घ्यायच्या अगोदर. तर कारण कसं आहे, अगोदर पूजा करायची आणि नंतर पूजा उंबऱ्याची जर पूजा करायची म्हणलं तर ते मला सोयीस्कर नाही वाटत, कारण लक्ष्मीचं स्वागत म्हणा अगर जे पण असतं ते सर्व आपलं फ्रंट साईडनं इन साईडनं सगळं असतं. तर त्यासाठी आपली अगोदर दरवाजाची पूजा केली म्हणजे सोयीचं वाटतं. तर त्यासाठी मी ही करून घेतलेली आहे आणि ल लगेच पोती वाचून घेतलेली आहे. तर असं आपलं साडेसहापर्यंत सर्व पूजा वगैरे आवरून घेतलेली आहे आणि ते धूप दीप आरती वगैरे सर्व काही केलेले आहे. आणि आपल्याला जी पण सुदैवी किंवा सुशक्ती जी पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये राहू दे आणि निगेटिव्हिटी बाहेर जाऊ दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर हे बघा, इथं आपली पूजा वगैरे झालेली आहे. माझी रांगोळी संपलेली होती, त्यासाठी मी ह्याच रंगावरती लक्ष्मीचे पावलं काढलेले आहेत. पण मलाच ते बरोबर वाटत नाही, तर पण म्हणलं चला वेळेला जसं असेल तसं, तर त्यासाठी तीच काढलेली आहे. आणि फुलं जे आहेत ते साईडनं थोडेसे डेकोरेट केलेले आहेत. तर चला, तुम्हाला जर व्हिडिओ थोडासा आवडला असेल तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि इथे आरती वगैरे केलेली आहे. तर आरती वगैरे झाल्याच्या नंतर काय झालेलं आहे, ह्यांनी डबा नेलेला होता आणि मोठा मुलगा तर घरीच नाही आहे आणि माझा उपवास होता. दुपारची भाजी जी आहे ती भरपूर प्रमाणामध्ये होती, जी की शेवग्याची भाजी मी केलेली होती. आणि मग आता देवाला प्रसाद काय करावा, नैवेद्य देवाला नुसत्या साखरेचा केला तरीही चालतो, खिरीचा केला तरीही चालतो. तर आपल्या आवडीनुसार सवडीनुसार जसं आपल्याला घडेल तसं आपल्याला करायचं आहे. तर चला, माझ्या आजच्यानं दहा शुक्रवार जे आहेत ते कंप्लीट झालेले आहेत. आणि आता आपला येणारा शुक्रवार जो आहे तो आपला उद्यापनाचा राहील. तर कसा करता येईल तो मी तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. तर इथे मी काय केलेलं आहे, थोडासा शिऱ्याचा प्रसाद केलेला आहे आणि मुलाला माझ्या शेवग्याची भाजी आवडलेली नाही आज, तर त्यासाठी मी थोडीशी मुगाची डाळ केलेली आहे, चपाती आणि भात, बस एवढाच नैवेद्याचं ताट मी केलेलं आहे. आणि मी मात्र दुपारची जी भाजी वगैरे आहे त्याच्यासोबतच उपवास सोडलेला आहे आणि प्रसाद म्हणून हा आपला शिरा वगैरे घेतलेला आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय. चला ताईंना, पूजा वगैरे झालेली आहे आपली, लवकर झालेली आहे पूजा. आणि बघा प्रतिक्षा अभ्यास करत आहे. आज प्रतिक्षानं पोथी वाचवायचं पण काम नाही केलेलं आहे. छान झालेली आहे आपली पूजा.